कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन पत्राची छाननी प्रक्रिया पूर्ण झाली असून छाननीमध्ये एकूण छप्पन्न नामनिर्देशन पत्र अवैध ठरवण्यात आले तर एकशे एक्क्याऐंशी नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आले आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार महेश सावंत यांनी दिली आहे. पहा सविस्तर. एस जी न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी नामनिर्देशन पत्राची छाननी प्रक्रिया आज पूर्णपणे पार पडलेली आहे. छाननी अंती एकूण छप्पन नामनिर्देशन पत्र हे अवैध ठरवण्यात आलेले आहेत आणि एकशे एक्क्याऐंशी नामनिर्देशन पत्र हे वैधरित्या ॲक्सेप्ट केलेले आहेत. त्यापैकी नऊ उमेदवार जे आहेत किंवा नऊ व्यक्ती जे आहेत नगराध्यक्षपदाचे दावेदार आहेत, ज्यांचे की चौदा नामनिर्देशन पत्र आहेत ते वैध ठरलेले आहेत आणि एकशे बावन्न नामनिर्देशन पत्र हे सदस्यांचे वैध ठरलेले आहेत. यापुढे आता नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठी किंवा उमेदवारी मागे घेण्यासाठी एकोणीस, वीस आणि एकवीस अशा तीन दिवसाची मुदत माननीय आयोगानं उमेदवारांना दिलेली आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत, एकवीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवार किंवा त्यांचा लेखी प्राधिकृत केलेला सूचक जर असेल तर त्यांना नॉमिनेशन पेपर नॉमिनेशन वापस घेता येईल किंवा नाम उमेदवारी मागे घेता येईल. आदर्श आचारसंहिता सुरू असल्यामुळे सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी आणि राजकीय पक्षाचे सर्व प्रतिनिधी यांना माझी सूचना राहील, विनंती राहील आणि आवाहन पण राहील की आदर्श आचारसंहितेचं पालन सर्वांनी करावं. ज्यांना नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर प्रचार प्रसिद्धी करायची आहे त्यांनी प्रचार प्रसिद्धीचं साहित्य छपाई करताना त्याच्यावर मुद्रणाची संख्या किती प्रतिमुद्रित केल्यात ती संख्या मुद्रित करणं अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर सर्व उमेदवारांना ज्यांना सभा घ्यायच्यात किंवा पोस्टर्स, बॅनर लावायचे त्यांना देखील परवानगी घेणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी स्वतंत्र परवाना कक्ष ॲक्टिवेट करण्यात आलेला आहे.
किती अ, पक्षाकडनं किती एबी फॉर्म आपल्याकडे जोडण्यात आले उमेदवारांना? एबी फॉर्म.
ती ती आकडेवारी तुमच्याकडेच आहे ना, ती ती आत्ता ती ती तुम्हाला.